बाबा मी आलो गावातून जाऊन.
अरे गावात काय करतो तू सारखं गावात गावात गावात?
आलो ज- हाय जरा काम आहे जरा तेवढं आलो करून.
अरे ते गुरांचं बघायचं, खाण्यापिण्याचं त्यांचं जरा. हा
बघतो गावातून आल्या बघतो मग गुरांचं पण.
लवकर ये पण माघारी.
हा येतो मी लगेच येतो.
नुसतं गावात चल ते बोंबलत, काही काम नाही.
अरे चंदू, अय परा, कुठं निघालास लगेच?
अरे आय आलो गावातून जाऊन.
अरे ते रानाकडे जायचं राहिले, ते गबाळ झाले. तुला म्हणलं तर बाया बघ जरा. हा,
सांगितलं मी बायांना, येतात ते बाया, तर मी गावातून आलो जाऊन.
आणि ते ट्रॅक्टरचं काय झालं?
ट्रॅक्टरवाल्या पण सांगितलंय.
मी आहे ना.
अरे अरे बाप कौरक करणार अरे त्याचं कंबरड मोडायला लागले पार करू करू.
हा
आता तू करत, अरे आता लग्न झालंय तुझं, जरा संसारात लक्ष द्यावा का?
अरे आई मी पण करतोय की नाही.
उठका सूट उठका सूट सारखं त्या गावात हिंडावलं, त्या दोस्तांच्या मागं. मित्र मित्र येणार आहे काय रे तुझ्या संकटाच्या काळात? हा, कशात येणार आहे? हा, कशाला जावं लागतं जरा?
नाही जावं लागतं त्यांच्याकडे आई.
अरे लग्न केलंय तुझं, बायको आहे सोन्यासारखी. हा, जरा आता उद्या नाही पोरग होईन, त्याचे शिक्षण पाणी, जरा पैसा पाणी कमवायचं बघा. हा, हाय बापाची इस्टेट म्हणून असं नको हे करू, जरा कामधंद्याचं बघ. हा, मित्रांमध्ये राहून मोकार नुसतं मोकार नको होस.
गाय आणायची आपल्याला, गाय आणायची, आणल्या आणल्या आणि हे नुसते गावात बोंबलत चालायची. हा
आता किती गाय आहेत ते, तेवढ्या गायांचं होतं बापाला.
नाही करतो माघारी, गावातून आलो ना करतो ते.
थांब जरा. सुनबाई, ए कोमल, बाहेर ये ग. अगं ह्याला तू काय बोलतीस का नाही? हा, उठ का सूट उठ का सूट गावात हिंडतोय. हा, जरा दापत जा ना.
ती कशाला बोल ना, आपण आहेत ना पहिलं काम करायला. हा
अहो तसं नाही, आता ती ती काय बोलणार म्हणजे आता आपण हाय बोलायला मग मग तेच मी म्हणते, जरा त्याला हे करत जा की.
नवरा आहे का कोणी?
हा, सारखं आम्ही बोलायचं आम्ही बोलायचं. हाय का तरी? हो ही पोरगी गपच आहे.
सांगते मी त्यांना. ते मा तुमचं ऐकत नाही, माझं काय ऐकणार आहेत ते.
ते आहे म्हणा, आमचंच ऐका ना, तर ती तर आता आली, तिचं काय ऐकायचं?
पण सांगावा ना थोडा राग ना जरा, थोडं मोठ्याने बोल की जरा तू. हा नवरा आहे का कोणी?
तो अशी गप गप अशी गप गप राहते म्हणूनच त्याचा फायदा घेतलाय त्यांनी. आणि आम्ही त्याचा लाड केला म्हणून आता आमच्या डोक्यावर बसलाय. आणि तो अजिबात लाड करायचा नाही बघ त्याचा, सांगून ठेवते. जा आणि लवकर ये, आणि ना तिथंच बसू नकोस.
आलो माघारी परत. नाही नाही आई,
रानातलं राहिलं नाही तर गुरांचं करायचंय.
आलो आलो लगेच आलो.
काय करू बाई ह्या पोराला? हा, आता रा हे गुरांचं केलंय, धार काढायची राहिली. हा,
ए मम्मी, एवढं का कालवा करायला लागली? बाहेर आवाज यायला लागला सगळा.
अगं येऊ दे, ह्या पोराला कळत नाही का? हा, लग्न करून दिलं म्हणून लग्न करून जरा सुधरण तरी.
त्या पारीच्या घरात आवाज यायला, ती म्हणली बघ तुझ्या मम्मीचा आवाज यायला. एवढा कशाला लोकांना चार चौघात ऐकू घालत असतो.
का नाही नाही मग मग तिला काय सा हे झालं, तिचं पोरग पण हिंडतंयच की ह्याच्या बरोबर.
घरोघरी सगळं मातीचं चुल येता, तू गबस.
हा,
ते आहे पण लोक कसं स्वतःच झाकून ठेवतात, दुसऱ्याचं बघत आहेत.
बघू दे काय आपण काय चुकीचं करत नाही.
गेला का दादा पुन्हा?
गेला.
हा गेले.
आणि तुला मी सांगते कोमल, त्याला जरा आहे ना गुढीत घेत जा ना जरा. हा, सारखाच बाहेर पळतोय, सारखाच बाहेर पळतोय.
अगं आई ऐकत नाही तो वहिनीचा, वहिनी सारखी सांगती. तर तुझं कधी ऐकतं का? बाबाचं कधी ऐकतं का? आणि सांगायला लागली वहिनीला.
बरं,
कवर ती बिचारी वहिनी एक तर नवीन, तिला बोलायचं कळत नाही, सारखी अशी गपगपच असते, तिचा स्वभावच तसा आहे.
तुझी तुझी परीक्षा कधी होणार आहे?
परीक्षा आहे की
कधी, किती दिवसांनी?
झालं आता किती पंधरा दिवसावर आली या.
काय नाही, मग पोरगं बघायला तुला स्थळ बघायला चालू करायचंय. आता तेवढं झालं की तुझं लग्न करून टाकू, तेवढी परीक्षा झाली की बस झालं आता शिक्षण आहे
हम्म, चालतंय बघ.
हा त्याच्याच माग आहे आम्ही आता.
का नाही? हा
बघा मला काही टेन्शन नाही, माझ्या परीक्षा होत्यात, मग तुम्हाला वाटेल तेव्हा करा.
हा चालते, स्थळ बघायला सुरुवात करा.
बर,
हा
तुमचं काय नाराज.
मी येतो रानातून.
हा या रानातून. अहो न्याहारी करून जा की,
तू घेऊन ये पाठीमागून, उशीर झालाय.
खाल्लं असतं दोन घास.
नाही नाही, तू घेऊन ये.
बरं या, येते मी नंतर मागून.
हा.
हा.
अय आजू आजू, अरे काय माझी रात्री काळजीच उतरली नाही बा तुझी.
हम्म. माझी काय उतरली होती काय मग?
बस आता काढू आपण. हा घे फोडू का?
कोरेच होय.
कोरीच पाहिजे आज. आपण दोघं चेंद्या कावा यायचं आहे?
हा कुठे?
त्याला त्याला फोन लावू काय?
ए चंद्या,
चेंद्या आलाय, चेंद्या चल.
चंद्या, अरे बंड्या बाटली फोडशील.
बाटली फुटन.
तुम्ही सगळंच नियोजन केलंय का माझ्यासाठी?
मग जोडीदार आहेत का कोण आहेत आम्ही?
आहेत ना.
मग जोडीदार असला तर माझ्या इथे. अरे अरे काय होतंय?
ए खोल रे पटकन.
होईल.
अरे तो फोडायची किरण.
अरे काय माणूस आहे, दरवेळेस माणूस फिक्स आहे आपला ते फोडायला.
थांबा,
हा
तुम्हाला नाही काय आणलं बाटले?
अरे पाणी वत त्याच्यात.
अरे एकच बाटली आज.
ए आद्या,
अरे माल आजचा माल भारी, एक नंबर
एक एक नंबर.
लय कडक आहे रे,
माल आज. अरे माल भारी बाहेर ना आणलाय.
लय कडक आहे,
घे घे जोडी घे घे जोडी.
अरे पी
लय कडक आणले रे,
अरे घे जोडी तू, तू घे
पे अजून सगळे पे तुझ्यासाठी आणली.
सगळी पी तू, तुझ्यासाठीच आणली. पी तू
अरे तू आपला माणूस आहे आपला.
वर पी तू.
लय कडक आहे.
आहे नाही
तुला डोकं नसलं तरी काय झालं, खोकत आहे ते.
पी तू पी, माझ्या हाताने घोट पी,
पिऊ दे पिऊ दे सगळे पी.
पी तू सगळी पी.
तुम्हाला
अरे आम्ही पिऊन आलोय.
अरे आम्ही अरे
भारत किरण
नाही नाही तू पी, तू पी पी.
आम्ही त्याग केला तुझ्यासाठी दारूचा.
हा तुझ्यासाठी प्लॅन आहे आमचा, पी तू.
तुम्ही आपले भाऊ आहेत दोघं जण.
हा पी तू.
हा पी तू पी. दर झुरळ काय यातलं चकण्याला.
चकण्याला जुराळ खा, धर चकना खा, चकना खा.
का काय
पेरू
अरे अरे ते खालचं कुत्र आगलं होतं त्यावर.
पेरू खातो तू, खा काय. अरे दहा रुपयाला पेरू खायचं, सगळं खायचं पी. ए चंद्या, त्यातलं एक घोट तू पी, एक घोट मी पितो, एक आपण सावकार.
चल चंद्या, चंद्या दारू पाच.
ए उठ रे, चल सावकार करता, उठ
चंद्याला लय आलाय मान. चंद्या दारू पाच.
चल, उठ सावकार करता, उठ चल.
ए धर आधी,
आधी उठ आधी,
चंद्या ए हे काय होतंय?
ए ए धर किरण मार.
चल उठ उठ उठ
शंभा पाहिजे. आय.
उठ.
वा, काय सकाळ झाली. गुड मॉर्निंग चिमण्यांनो. आहेत का चिमणे झाडात?
ए, चल आजा चल.
चंद्या दारू पाच, चंद्याला आलाय माच, चंद्या दारू पाच.
ए,
चंद्या, अरे चंद्याला आलाय माच, चंद्या तू दारू पाच.
बस. सावकाराकडून सावकाराकडून पैसे घेऊ. बस. सावकार सावकार गिरायक आणलंय, गिरायक, हे गिरायक आणलंय.
पाटील कुठे पाटील?
हा, चंद्या. हो चंद्या, गिरायक आणलंय. बसा इथे, इथं खाली बस, खाली बस. ए बस ना खाली तुम्ही. सावकार पैसे पाहिजे.
अरे हो हो हो.
किती पाहिजे पैसे बाळा?
अरे तू सावकार आहे का? तू खाली बस आधी. अरे खाली बस, खाली बस, खाली बस.
आजच्या मित्र नाही का
अरे असले कसले गिऱ्हाईक घेऊन आला तू?
मी आहे ना, जिथं किरण जिथं विषय गंभीर तिथं आजन किरण गंभीर.
लोक तू बस ना खाली, का भाषण द्यायचं तुला?
हा
उभं राहायचं काय?
पाटील ऐका माझं, चंद्याला आलाय माच, चंद्या तू दारू पाच.
हां
अरे थांब, तू दारूच पाहिजे. थांब थांब, तू दारू पाहिजे, थांब.
अरे पाहतो, थांब तू.
आम्ही मागा सर,
हे
अरे छोटे सावकार
सर मागा सर.
ठीक आहे, घ्या चला.
ए चंद्या, चंद्या वगैरे सावकार आहेत
अरे यांना कळानाच काही. ए ए
हे सावकार आहेत काय?
काय? मग कोण आहेत?
दिसते तुला.
मग कोण आहेत रे ते सावकार आहे?
अरे कशाला आणली पिसळ माझ्याकडे?
विसर नाही तुम्हाला, लय मोठं गिऱ्हाईक आहे ती.
पिसळले तुम्हाला, उसळले आता. बोला बोला चंद्या बोल.
हा तुम्ही फक्त माझ्या घ्या.
अरे या असले गिऱ्हाईक यांना
अय चंद्या, सांग त्यांना काय करायचंय, किती घ्यायचे सांग.
नेताना सूद नाही म्हणलं, देताना सुदी असले तर बरं.
दे आता सुधी येत ना, मी आहे ना, मी आहे ना तुम्हाला. या
पाटील मला पैसे पाहिजे होते.
कशाला लग्न करतो काय?
हे बघ चंद्या,
नाही, पैसे घेऊन करायचं काय तुला?
हम्म, लागत होते मला.
लग्न करतो काय?
त्याला काही लागले, त्याला पोरगी भेटती होय.
लग्न नाही करायचं.
मग
अहो त्याला आत्महत्या करायला दोरी भेटना, पोरी भेटल होय.
हा सावकार पैसे द्या, मी आहे ना. ए संध्या, तुला मी सांगतो, तू सावकाराला आहे ना, सावकाराला क मी समजू नको. सावकार आहे ना, पैशाला तू पैसे देते, पण तू ना साव वस्तू दे सावकाराला, वस्तू दे, वस्तू दे.
वस्तू देणार काय सांग, काय तुझ्याकडे द्यायला? वावर बापाच्या नावावर असेल याच्या.
त्याच्याकडे,
हा त्याकडं मी आहे ना, त्याचं सगळं आणतो मी,
मा गाय
हा तू इकडे सर जरा नीट बस.
मी आणतो, मी आणतो.
अहो त्याच्याकडे झ्या जागिरी काय त्याच्याकडे द्यायला
त्याकडे त्याकडे त्याच्या काय आणू आपण,
बघा
गाय आहे तर पाटील माझ्याकडे.
त्या काय आणू सावकार आपण?
बाया
मी आहे ना.
गाय वाढायला तुम्हाला यावं लागेल.
हा मी येतो स्वतः.
किती पैसे पैसे बोल.
गाया होय.
सावकार मला पन्नास हजार रुपये दे.
पन्नास हजार गाय आहे का पन्नास हजाराची?
हा हा तीन गाय आहेत, तीन निवडून आणू पण असत. मी आहे ना.
हॅलो,
पाटील
सावकार चंदूने आतापर्यंत कोणाचे पैसे
दिले नाहीत.
दिले?
कोणाचे पैसे दिले तर असं झालंच नाही.
हा
लाता घालून बाहेर काढू काय तुम्हाला?
लाता काय घालायची गोष्ट आहे का?
अहो पैसे ते पैसे देणार मी जबाबदारी बा सावकार.
हा तू पैसे याच्या हातात देऊ का तुझ्या?
माहित नाही माझे, त्याच्याकडे द्या, त्याच्याकडे द्या.
नाही आपल्याकडे ते चंद्याच्या भरोश्यावर नको.
थांब रे, गाय त्याच्या आणायच्या तर तुला ती पन्नास हजार.
ए तू थांब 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 तू. सावकारांनी देऊन ती मी घेतो माझ्याकडे.
पन्नास येतं का?
हा
इकडं आण ते मी मोजितो.
सावकार तुम्ही कोणाच्या
अरे
इकडं आण, मी मोजितो.
हातात पैसे दिले?
इकडं आण, इकडं आण, मी मोजितो.
अरे तुम्ही घेता ना काढून पैसे.
बघ रे माझं.
चंद्याला आलाय माझ.
हा पन्नास आहे सावकारी, पन्नास आहे.
हा पन्नास हजार आहे.
चला हे चला चला, हे उठ रे आद्या.
चल निघा. गायाला का येऊ?
गायला पैसे, गायला आठ दिवसांनी या ना.
नाही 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 आठ दिवसात तुमचं काय घेता टोन मेन?
मी आहे ना, तुम्हाला माहिती आहे तुमचा विश्वासी माणूस आहे का नाही. मी किती पेलो तरी तुमचा चिकन नाही.
बरं चला.
हा, आठ दिवसांनी गाय आणायचो आपण. चला एवढं सावकार, आता एवढं मोठं पन्नास हजाराचं गिराय दिले काय मला काय आहे का नाही?
आणि
अरे अख्ख्या पन्नासाचा मालक तूच आहे ना.
पण तुम्ही द्या ना, तुम्ही दरच वेळेत तसं म्हणता.
बरं ओके, तुला पाचशे रुपये देतो, पण पैसे नाही आले तुला उचली ना भाऊ.
हा मी आहे ना, काय ओढून आणायला तुम्हाला.
हा चला
ए चला उठा, चला
पाटील,
निघ आता, करू दे आराम जरा मग.
चला, पाटला झोपू द्या.
ओ पाटील, तुम्ही तुम्हाला गॅरंटी केसात सांगतो, हा किती प्याला ना हा तुमचाच माणूस आहे.
हा हा तुमचाच माणूस आहे. हा
आणि मी किती पेलो तरी मी तुमचा माणूस नाही.
तू तरी कुठं जातो रे?
कुणाचा आहे मग तू?
मी होले आपण काम करतो तर इलेक्शनला. चला.
ए सावकारांचा तुमचा संबंध काय रे?
ए चंद्याला आलाय माच, चंद्या तुझा रुपाच, चंद्याला आलाय माच,
चल रे,
त्याला धरून न्या, त्याला धरून न्या,
चंद्या तुझा रुपाच,
उठ आद्या, उठ आद्या, आद्या उठ, हा आद्या उठ.
आणि रस्त्याला झोपण कुठं
चला ए, चला आता जामखेडला जाऊ आपण.
चंद्याला आलाय माच, चंद्याला लय खाज.
चल चल आता जामखेडला जाऊ. चला चला
असले कार्यकर्ते एखादा पुढऱ्याच्या मागं पाहिजे वाटलं.
तुम तुमच्या मागा लावू का?
जामखेडला जाऊ. चला चल रे, चला चला जामखेडला जाऊ.
अय मला नको.
तुमच्या मागा लय काही लागलेले.
चला रे,
चंद्याला आता घोडे लागतील.
चंद्याला आता घोडे लागणार आहेत. काय राव चंद्या, काय लावलंय तू? हा तुझा खर्च पाणी का करायचं आम्हाला?
अरे
नुसतं आमच्याच खर्च का?
अरे करतो.
ह्यो चंद्या काय करायचं माहिती का कॉलेजमध्ये?
काय करायचं?
ह्यो माझ्याकडनं वीस रुपये घ्यायचा.
हां
बरं ते बी मी माझ्या बापाकडून घेतलेले असायचे. माझ्याकडनं वीस घ्यायचा, दहाच्या दोन पेन्सिली आणायच्या, एक स्वतःला ठेवायचं आणि एक त्या झिपरीला द्यायचं.
हा ते जाऊन दे, पण आता हे प्यायला लागल्यापासून आपल्यातच पितोय.
आणि झिपरीने काय आणि मग कोणाच जाईल त्यो?
मग आपल्या त्यांनी खर्च केला पाहिजे ना एखाद्या दिवशी.
ए खरं चंदे, एडे भोकाची तू कधी खर्च करणार रे तू?
ते आपल्या ते दोन तीन गाय आहेत ना, गाया ते विकून टाकायच्यात आपल्याला.
एडे भोकाच आहे का रे?
काय मग एकू खर्च
गाय ऐकायचं म्हणतोय.
गाय आहे का खर्च पाहिजे ना तुला.
पाहिजे ना तुला, तुला खर्च पाहिजे ना.
तो माझं बर साळच काढायला लागला म्हणल्यावर खर्च पाहिजे ना तुला.
हा तुला खर्च पाहिजे ना.
अरे प्रेम भंग्या, तुझ्या शाळेचं नाही तुझ्या कॉलेजचं काढलंय मी.
कॉलेजचं काढलं
पण तुला खर्च पाहिजे. त्याने काय ऐकलं, तू खर्च घे फक्त,
खर्च नको मला, मला दारू पाच चंद्या, दारू पाच चंद्या.
खर्च घे. कावा करतो तू दारू? तू कावा पाजतो तू?
आज संध्याकाळी संध्याकाळी आपल्या आड्यावर संध्याकाळी.
ए चंद्या, कांदा चढलेला आहे, तू दारू पाच
संध्याकाळी आठ ना, संध्याकाळी
द
चंद्या, तू दारू पाच
सावकाराकडे नेऊ का तुला?
ए हं?
चंद्या, तू दारू पाच.
सावकाराकडे नेऊ का?
अहो बाबा, तुमचा चंद्या त्या दारू पिऊन पडलाय पोरांच्या.
अरे येडा बेडा आहे काय, दुसरं कोणी असन?
नाही, मी काय ओळखीत नाही, मी तुमचा शेजारीच आहे, चंदाच आहे.
अरे माझ्या चंदेने अजून साधी सुपारी नाही खाली, सुपारी.
अहो, मी बघितली त्या हातात दारूची बाटली आणि तो पेत होता त्या पोरांच्या धिंगाणा घालतोय.
नाही नाही, दुसरं कोणतरी असन.
हो का, मी व्हिडिओ काढून आणलाय.
चंदे
हा पोरांच्यात होता का?
अरे हाय की हे तिघ जण दारू प्यायचे ते तर.
हा.
हा अरे माझा चंद्यावर लय विश्वास होता, तो गावात गेला तरी कधी माझी चौकशी नाही केली, पण आज प्रत्यक्ष तो दारू प्यायला लागलाय रे.
नाही, मी बघितलंय त्यामुळे सांगायला आलतो तुम्हाला. फक्त माझं नाव नका सांगू त्याला, मी सांगितले म्हणून.
नाही नाही तुझं नाव नाही सांगत मी. अरे बाप, बघतो त्याच्याकडे घरी गेलो,
लय धिंगाणा घालीत होता त्या पोरांच्यात.
घरी बघतो.
मग सुनबाई आता तायडीचं लग्न करायचं आपल्या. हा परीक्षा झाली आता, काय पण रिझल्ट येऊ द्या, लग्न करून टाकू. काय हो
काय चाललंय गप्पा?
काय म्हणजे आता आपल्या तायडीचं लग्न करायचंय, पोरं बघायचं, आता स्थळ बघायला सुरुवात करायची मग नका का? हा
त्याच्या अगोदर आपल्या दिव्याचं बघ,
आपल्या दिव्याचं आपल्या दिव्याचं काय बघायचं?
तुझा तो वंशाचा दिवा आहे ना चंद्या,
अहो काय बोलते आज का काय झालंय काय?
काय झालं म्हणजे?
इथं या बरं, इथं थांबून बोला जाऊ, मला काय कळाना.
अरे तू म्हणली तो गावात गेलाय, गावात गेलाय, गावातून काय करून आला माहिती का तुला?
हा
तो
रोजच गावात जातोय ते, मला काय माहित आता गाव मी काय त्याच्या मागे गेले काय करतोय बघायला.
पिऊन आलाय, पिऊन चंद्या.
ग बसा, मस्करी करायला मीच भेटले ते यांना.
म्हणजे मस्करी का?
ग बसा आबा तुम्ही. लय पप- दादा दारू पितो का कधी?
बघ आता
काय बोलते?
होय का कोमल, तू कधी बघितलं त्यांना दारू पिताना?
ते ते नाही पित कधी. मला तर नाही कधी वाटलं ते पिले.
हा
तुला कधीच खरं वाट नाही, तू आता बघ तो येईन दिवा तुझा.
खरं सांगताय?
खरं म्हणताय काय?
अरे मी खोटं बोलन काय?
पण नाही तुम्ही खोटं नाही बोलायचं, पण दारू
हा दारू पिलाय, दारू चंद्या.
पण असं कधी
वहिनी
ते तर कधी नाही वाटलं.
अहो त्याला काय मला तर
तिघ जण पोरं होती, तिघ जण त्याचे जोडीदार.
तुम्ही बघितलंय?
मला मोबाईल मध्ये शूटिंग काढून आणले, शूटिंग.
गो बाय
टेन्शन तर झालं मग.
दारू पण पित नाही कधी, म्हणजे असं
तुम्ही कुठं बघितलं?
मला ती पोरग आलं दाखवायला, मला अगोदर विश्वास नाही वाटला.
अहो
तुम्ही आता माझ्या शब्दावर विश्वास ठेवला का?
नाही.
मग तसाच मी विश्वास ठेवला नव्हता, पण ते शेजारचं पोरग दाख सांगायला आलं मला, माझा विश्वास नाही पटला त्याला.
कोणतो मंग्या?
त्याने मला मोबाईल मध्ये व्हिडिओ केलं ना, ते दाखवलं इथं शूटिंग करून आणली, शूटिंग करून त्यांनी.
माई, आय
एक जण लोळतो काय, मोठ्याने ओरडतो काय, किंकडतो काय, चंद्या त्याचे तीन
आता हे काय नाही.
मी तरी म्हणत होते दादा आहे ना पोरवात जाते आहे, तू ऐकत नाही, त्याचे टुकार पोरा मित्र आहेत.
जोडीदार.
आणि मी त्याला रोज म्हणते ना, अरे ते मित्र मित्र काही कामाचे नसतात म्हणलं, उगं नाही ते नाद लावतात, कशाला तू गावात हिंडतो, जरा कामात लक्ष दे, गुरं गाया घ्यायला लावलं त्यांच्याकडे बघ. पण पोरग ऐकत, तुम्ही तरी सांगायचं ना आता एवढं मोठं झालंय.
काय सांगायचंय, माझ्याकडे दिले जरशे गाय आणून आणा तुम्ही खायला, करा तुम्ही त्यांचं काही.
वहिनीने तरी जरा लक्ष द्यायचं होतं.
आजकाल तर घरी पण थांबत नाहीत ते जास्त.
अगं कोमल तू तरी त्याच्याकडे हे करायचं ना, त्या जरा
घरीच थांबत नाहीत ते, सारखे पळतायत.
अगं आई आई ते तर काय करणार, त्या सांगतात मस्त, त्याला लागला टुकार पोरांचा नाद.
सारखे बाहेर जातायत, सारखे बाहेर पळतायत. घरीच थांबत नाहीत.
तुला माहितीत किती टुकार पोरं.
त्याला वेळीत आवर घातली पाहिजे बरं का, नाही तर काहीतरी वात्याचं नव्हतं करू.
या पोराला काय नाद लागलाय? आता या पोरीचं लग्न करायचं, उद्या पाहुणे येतील. हा, आणि हे जर असं पीत हिंडला, पैसा पाणी कसं काय जमा जमी करायची?
अरे पोरीचं लग्न आहे, मी काय करीन, माझी शेती इकीन, गाया इकीन, पण ही दारू कोण सोडायची त्याची? हा
एकदा वाईट नाद लागला की संपलं.
अहो एकदा त्या व्यसनाच्या आहारी माणूस गेला ना, म्हणतात ना जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
तर मी तुला सांगत होतो तो गावात जातोय, काहीतरी कुठं ना करतोय, काहीतरी कुठं ना करीन.
अहो तुम्ही मला काय बोलता?
हा
आता लग्न झाल्यावर मी काय त्याच्या मागं पळू? लहान होता तेव्हा मी त्याच्या मागं जात होते, बघत होते की काय करतो काय नाही. आता मोठं झाल्यावर तुम्ही लक्ष द्यायचं असते.
अरे पण मी रानात चालवतेस, मला कधी त्याला म्हणले का तू जा बापा सगळं रानात? हा
बघा आता मी तू आता का काल परवाच म्हणलं ना, अरे बापाचे कंबरड मोडले काम करू करू, आता तू लक्ष दे, लग्न झालंय तुझं.
आहे असं भांडणं करू नका तुम्ही. त्याचं कसं काय करायचं ते बघा तुम्ही. वहिनीचं वाटलं होणार नाही, आपलं काय होणार नाही.
आता हे बापाला सांग की आता मला वरड, आता मला वरडून फायदा आहे का?
आ तिच्या घरच्यांना कळलं तर कसं व्हायचं, तुम्ही तो विचार करा.
आजकाल पोरी भेटत नाही, गेलीच निघून नेलं त्यांच्या आई वडिलांनी तिला, तर काय करणार आहे आपण? हा, हे असं बोंबलं थिंडण आपलं काय, आम्ही जाऊन जाऊ मग हिचं लग्नाचं कसं?
पण काय बोलावं तर लगेच नाही, मी जाईन निघून. असं जर काय केलं तर काय करायचं त्याला? हा
नाही जाणार तुम्ही दापा, मग असं मोकळं सोडल्यावर अजून ढोसल.
येऊ दे त्याला, बघतो त्याच्याकडे.
माझं तर काही डोकं चालना झाले बाय.
बसा तुम्ही बसा. वहिनी इकडं नको टेन्शन घेऊ.
हा हा कुठं गेला हे, कुठं पित होते बाई, सांगितले का तुम्हाला?
आई तो कोपऱ्यावर ते झाडाखाली पडले तिघ जण, एक ओरडतोय काय, किंकळतोय काय, मोठ्याने ओरडत्यात.
तुम्ही गेलतो का झाडाखाली?
मी व्हिडिओ पाहिलं ना, ते पोराने दाखवला व्हिडिओ. आता व्हिडिओ मध्ये काय खोटं आहे का ती?
आता घरी येतील म्हणून काय गॅरंटी?
येईन ना, कुठं जाईन मग? तिकडे मसनात जायचं का?
बाई या पोराने फार डोकं बधीर केलंय माझं. खूप बाई खरंच ना हो.
ते बघ मी काय सांगितलं तुला. ए चांद्या काय रे? हा तू म्हणलं ना गावात चाललोय मी.
अरे ए नालाय, हे काय हे करायला गावात जातो का?
काय
हे करायला गावात जातो?
काय
हा हा
माझं मी काही करीन.
हा काय करेन म्हणजे?
हे करायला जातो गावात?
बहिणीचं लग्न आलंय ना जवळ. हा काय आणि का मी काय करणार त्याला?
तुम्ही आहेत ना,
हे काय रे, हे काय? हा काय? अरे नालाय का? हा एवढं शेती वाडी हे गुर गुर घेतले कशासाठी घेतले रे? हा आणि हे मित्राच्या नादाने हे व्यसन लावून घेतलं सोय स्वतःला. अरे ही बहीण आहे ना, अजून तिचं लग्न करायचंय.
मग आहेत ना तुम्ही.
हा आम्हाला झोपलाय तुला, मग काम कर कर कर.
हा आणि तुला कशाला, तुला कशाला ठेवलंय?
हा
हा
आता तुला लाज वाटते का? सोन्यासारखी वहिनी आहे तुझ्यासारखी, एवढी चांगली बायको बघून आणली आम्ही आणि तू असं करतो वय?
हा
हे काय केलंय तुम्ही?
जरा बोल त्याला, बोल
ए तू तर काय बस
ए जास्त बोललो का तिला?
बोल जरा त्याला.
बोल
सांगितलं तू.
तू तिला काय बोलू नकोस. हा गबस म्हणजे. अरे सोन्यासारखी बायको तुला कोण दिली असते अशी बायको?
वर थोबाड कर की, बोल की जरा काय.
बनेल कुठं, शर्ट कुठं चाललाय,
हा
कुठं लोळून आलाय काय माहित, काय कपडे केलेत त्यांनी. अरे तुला लाज वाटली पाहिजे, लाज.
बहिणीचे लग्न
हा गावात फार इज्जत घातलीस का आमची? हा
त्याला काय वाटायचं त्याच?
तुला शंभर वेळा सांगितलं ना त्या मित्रांचे नाद सोड म्हणून, हे मित्र असे घाण सवय लावतात. हा
कर्तव्य का तसल्या टुकार पोरासोबत जात या? त्यांनी स्वतःच्या आई बापाला सांभाळते का नाही?
अरे डो अक्कल काय घाण ठेवली काय तुझी? हा त्या गुरांचं बघा, शेतात बघा, जरा काम धंदा बघा.
हा
उद्या बहिणीचं लग्न.
लग्न करा, जरा पैसा पाणी जमव. हा त्या बापाचं काय काय म्हणून अं, करावं त्या बापानी. अरे बोल की काय मुग गिळून बसलाय हा?
करू आपण ते शेतात. तू मला नको शिकू. ते माया मागाशी माझ्या मित्रांना नाव ठेवीत होते ना, ते माझ्यासाठी देव माणसं येत.
हा का, तुझ्यासाठी देव माणसं आहे म्हणजे देव माणसं तुला दारू प्यायला लावते हा?
हा देव माणसं येत.
आई बापाचं ऐकत नाही कधी आणि आता मित्र देव माणसं झाले का तुमचे?
ए तू नको शिकू मला, चल निघ.
अरे काय करतो रे? तिला मारतो काय तू? हा
गप गप गप,
रडू नको रडू नको. तुला अक्कल बिक्कल हाय का नाही रे? हा आलाय दारू पिऊन आणि तिला हात उचलतो का तुझ्या अंगावर?
गप रडू नको.
मी माझ्या पैसेच दारू पितो, तुम्ही देता का
हा का, कुठून
हा
मला?
आले पैसे? पैसे कुठून आणले तुझ्याकडे?
माझं मी काही करीन.
काय करण म्हणजे हे पैसे कुठून आणतो दारू प्यायला?
पैसे रानातले काय त्यांना उत्पन्न दिलंय का आपल्याला?
हा
काही गाईच्या दुधाचे पैसे येतात. हा
चांगलं दिवाळा लावायला लागलास बाबा तू. हा
ए आहे आप्पा, काल दोन पोरं आलते आपल्या गाया बघायला, त्यांनी इकले तर नाहीत ना गोट्या सगळ्या गाय का?
ए तू गप नाही नको बोलू.
नाही, मी नाही पाहिलं, मी रानात होतो ना.
एकाला आलते, ह्याला इचरा त्यांना काय दिवे लावलं का बघा.
बघतो ना गोट्यात जाऊन बघतो काही.
थांबा मीच बघून येते.
ह्याला काय करू बाई या पोराला?
बाबो बाबो बाबो, आहे दोन गाया गाय पाहिजे बघा ना, म्हणलं ना तुला दिवे लावले ती.
क्या होय गाय काय केलंस रे?
काय केलंय?
गाय काय केलंस इकडे मला
ए
मला नाही माहित गाया,
सांग, गाय काय केलंस?
हा
हा अरे त्या पोरीच्या लग्नाला तेवढंच होतं ना रे.
मला नाही माहित,
गाय काय केलं सांग बरं, काय
मला नाही माहित
काय केलं तू? काय
केलं काय केलं
गाया,
केलं तू त्याला? ए हा
काय केलं? इकडे बघ नीट बोल, सुधीत ये जरा.
मला नाही माहित, मला नाही माहित गायांचं.
बघा ना गाया इकडून का मुताड पिऊन येत या.
म्या नाही ऐकल्या गाया, बघा तिकडं कुणी नेल्या असते.
आता काय करायचं याला?
दोन गाया नाही त्या,
हा
काय करावं आता अशा गाबड्याला?
जरा तरी तुला काय वाटलं पाहिजे की
ही असली अवलाद दिली देवाने, चांगलं म्हणता म्हणता परत डोक्यावर बसलाय आमच्या, घाण सवय लावून घेतल्यात. अरे जरा तरी लक्ष ठेवा रे, बायको एवढी चांगली, ही बहीण राहिली लग्नाची.
निघ जा.
हा बाप पार काम करू करू पार मरायला लागलाय.
त्याला काय काळजी आहे काय त्याची? हा
अरे आता तरी सुधर जरा, जरा अक्कल येऊ द्या जाग्यावर.
आता सुधारायचा.
मरू दे, काय याचं नाही, याचं काय खरं नाहीये, जाऊ द्या.
मला आली झोप, मी चाललो.
निघा.
सरक हो बाजूला.
बघ बघ त्याला चालतं तरी येतंय का? हा खरं वय. जाऊ द्या त्या पोराचं बघा, स्थळाचं बघा.
काय कर
या पोरीचे ना हात पिवळे करून टाकू, तिचं लग्न करून टाकू, नाही तर हे पोरग ती रान सुद्धा ठेवायचं नाही, या शेतीचा एक तुकडा ठेवायचा नाही. हा चल तू घरात चल.
चंद्या ही पी, धर पी.
लागा कसं पितोय चंद्या, कसं वाटतंय ते?
जी धर, चकना धर त्याला, चकना धर, चकना धर त्याला,
अरे इकडे काय रे? आ,
धर धर थोडी घे, धर घे थोडी घे,
असले जीव मित्र लागतात.
चंद्या दात घासतो नाही कधी?
हा धर
तुम्ही आपले भाव आहेत.
धर.
असे मित्र म्हणजे देव मित्रासारखे आहेत.
सावकार आले. राम राम सावकार.
राम राम.
या या या.
कसला सावकार आहे?
सांगू काय तुला, सांगू काय तुला?
हा
हं?
हा
तोंड घ्या.
पैसे घेताना हं?
हो,
पैसे घेताना दिसला का तुला
पैसे नाही दिले अजून.
पैसे
सावकार?
ते पैसे आणले सावकार आहे काय?
मग कोण आहे?
पैसे तो बाप द्यायचा काय?
होय रे, तो बाप द्यायचा का?
हा आठ दिवस झाले ना,
आठ दिवस झाले ना.
उठ.
होट
पैसे ओय, पैशाचं काय?
चला ना जाऊ लगेच काय आम्ही, चला.
पैसे खाऊ द्यायचं तू सावकाराचे, घेताना गोड लागले होय रे चंद्या.
चल त्या गाय आधी सोडून चल. हं? तो घ्या चल. ती गाय आहे ना सोडून हवाली कर माझ्या.
नाही तर काय पाटील.
चल सोड गाय, चल शहाणा बन.
सावकार घेऊन जा काय?
नालायक चाले, अख्खे पैसे दारूच घातले यार तुम्ही. चला इकडं घ्या, चला.
अरे, काय करताय? ऐ, काय करताय? अरे गाय कुठं न्यायला लागलात?
काय चाललंय काय तुमचं?
अ, गाय सोडा,
हा
ए, तुम्ही काय बसा बाबा, तुम्ही काय गाय
अ, गाय सोडा ना, गाय
काय करताय तुम्ही?
गाय दिली
अरे चंद
अहो ह्या माणसानं माझ्याकडून पैसे घेतलेत राहून काय करता
सावकाराला, गाय दिली.
मग
म्हणजे लाख रुपये घेतले त्यांनी.
काय म्हणते ते?
लाख रुपये
एक लाख रुपये घेतले म्हणजे
मग दोनदा पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन आले माझ्याकडून.
कधी घेतले ते?
हा आम्ही बघितले काकू आमच्या डोळ्यांनी.
अरे ए, काय केले पन्नास पन्नास हजार एक लाख रुपये काय?
का रे? हा काय करतोय काय तू? ऐ हा
काय नाही, सावकाराला गाय देऊन टाकली.
काय करतोय रे तू?
गाय
केलं काय
हा
कशाला दिलीस तू? हा
पैशाचं केलं काय भाऊ तो आणून तिथं. एक काम करा, तुम्हाला गाय द्यायची का पैसे देता माझे?
सावकार नाही, तुमचे पैसे देऊ आम्ही, पण एक करा ना, तुम्ही आम्हाला विचारायचं तरी पण ना.
सावकार काय का?
हा
आता ह्यानी सांगितलं माझ्या बहिणीचं लग्न आहे ना, अमुक आहे तमुक आहे ना, आला पैसे घेऊन. मला काय माहिती आता हे काय उद्योग करतोय.
अहो कशाचं काय, आणि एक रुपया दिला नाही घरामध्ये. हा
तुम्ही पैसे दिले त्यावेळेस तो हा पेरला होता का बिगर पेरला होता?
आता एकदा न पेलेलं होतं पण एकदा पिऊन बी होतो ना.
हा, मग तुम्ही कसं काय पैसे दिले हो?
हे सांगायला
अहो आम्हाला म्हणलं तो लग्नाचं लग्न लग्न आहे म्हणलं बहिणीचं, म्हणलं चला बुवा.
ना मला काय म्हणलं तेव्हा, म्हणलं घरी लागत आहेत पैसे पन्नास हजार पन्नास हजार पन्नास हजार.
ते काही सांगते ना, पण मी बाप होतो ना.
तुम्ही चौकशी करायची नाही बाई
हा
हा
आमच्याकडं.
तुम्ही चौकशी करायची कशाला
हा
झालं म्हणजे ज्यांचं करावं भलं ते म्हणतात
लागते?
मला त्यांनी घ्यावं कुदळ कोर.
आमचं पत्र.
अहो त्या पुरीच्या लग्नासाठी आम्ही हे गाय गुर सांभाळायला लागलो हा.
एक काम करा तुम्ही आता आहे ना, ठीक आहे, तर पुरीच्या लग्नासाठी आहे ना आता तुम्हाला आहे ना एवढं वेळेस मी आहे ना मी सवलत देतो, पण माझे पैसे बी मी सोडणार नाही.
तुमचे पैसे भेटणार.
त्या पैशासाठी ना ह्यो आणि ही दोन टोन घे याला रानात माझ्या रानात कामाला.
अ सावकार आमचा काय संबंध आहे,
अय मग पैसे तू
एक एक मिनिट, तुम्ही कोणाच्या हातात पैसे दिले ते?
आमचा काय संबंध आहे?
कोणाच्या हातात पैसे दिले ते?
पैसे कोणाच्या हातात दिले ते?
काढा का काढा काच काढीन.
पैसे आमच्याकडे दिले त्याच्याकडे दिले ते.
साबूक आहे आपल्याकडं, नीट चालायचं काम असं.
पैसे आमचा काय संबंध आहे? त्याला पैसे तुम्ही दिलेत, आम्हाला दिलेत का?
ए पोरांनो, धरा राहिला, चला चला
आमचा काय संबंध आहे?
धरा रे याला, त्याला धरा, धरा याला, चला चल रे.
कामाला राहणार तिकडं. धरा हे, चला तोंड घे, चला चला घ्या कामाला. इकडे इकडे चला.
हे बघ कसं बघत आहे.
हा, आणि तुम्ही पोरीचं लग्न करून घ्या.
हा,
बोलले.
ती गाय इकून टाका आणि हिला एखादं पोरग बघून येडं लग्न करून टाकू.
अरे तेच करणार होतो.
त्याचा जाळ होऊ द्या तिकडं, पेट पडू द्या त्याला.
अरे त्यांनी पहिले दोन गाय ऐकल्या, आता हे त्यासाठीच ठेवली होती, म्हणलं आता लग्न करावा. हा,
अहो त्याने लग्न नाही झालं आपल्या बहिणीचं, याची सुद्धा तिने काळजी केली नाही. एवढ्या सोन्यासारखी जी बायको आहे त्याची, तिची सुद्धा त्याने पर्वा केली नाही. हा मित्राच्या नादी लागून दारू पिऊन हिंडतोय, पार पार घरादाराची राख रांगोळी केली त्याने बघा.
तिथे जाऊन आई मारणार नाहीत ना त्यांना?
अरे खाऊ दे ना मार, काय मरतोय त्याला ती.
मारू दे,
हा, त्याला हात जरा घडे ना जरा, आपल्या बहिणीचं लग्न आलंय.
तसंही तू इथं त्याचा मारच खातीच.
हा, पहिल्या दोन गाय ऐकल्या, सारखं पैसेच खर्च करतोय, काय काय करतोय. हा, आता जे जमिनीचा तुकडा राहिला त्याच्यावर तरी मला काहीतरी करून ती पोरीचं लग्न करावं लागेल.
जा जाऊ दे, मरू दे.
हा
अगं त्या सावकाराकडे राहून ते दारू तरी सुटन, ते सावकार कुठं जाऊ द्यायचा नाही, त्याच्याकडून काम करून घेईन.
झालं काय, जायचं का घरी?
चल बर, गायकडे आता लक्ष दिलं पाहिजे.
चला.